जवळपास 14,000 राक्षस हे प्रभू रामचंद्राला मारायला आले होते. आणि आता जसं माझ्यासमोर हे भव्य दिव्य स्वरूप आहे, तसं तेव्हा प्रभू रामचंद्राने अति भव्य
Hello, check.
अरे फटाक्याच्या ठिकाणी कोण असेल पाणी होत ना त्याच्यावरती उलट कर.
आणि 14,000 राक्षस जेव्हा श्रीरामाला मारायला आले होते त्यावेळेला श्रीरामाने असंच अतिभव्य काल स्वरूप धारण केलं आणि त्या राक्षसांचा वध केला होता. म्हणून काल स्वरूप म्हणजे काळाराम, तो माझ्यासमोर आज बसलेला आहे, प्रत्यक्ष बसलेला आहे. आम्ही कुठे राम मंदिराला विरोध करतो अशातला भाग नाही, कारण तो आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. काल मला शिवसेना प्रमुखांची नक्कीच आठवण आली, आपल्यालाही आली असेलच. अरे काय, कारण त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी जे काही केलं होतं ते आत्ता त्यावेळेला शेंबड्या वयात असणाऱ्या लोकांना माहिती पण नसेल.